नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. चला आज मी बनवणार आहे, माईकला काय झालं या चालूच होईना, चालू झालं का बघा, नाही, चला ठीक आहे, जसं चालतंय तसं चालवायचं. अरे चला तर मग झाली माईकची खूपच नाटकं, पण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी आज बनवणार आहे शिरा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, एक वाटी रवा आहे, एक वाटी तूप आहे, वीस पंचवीस काजू, दहा लवंगा आणि थोडासा एक येलो कलर. चला तर मग आता सुरुवात करूया रेसिपी बनवायला. प्रथम मी कढई गरम करायला ठेवलो आहे अगोदर. त्यामध्ये एक वाटी रवा पहिला खमंग भाजून घेऊया. खमंग भाजतानाच रव्याची घरभर वास दरवळते. पाच मिनटं रवा थोडासा तांबूस होईपर्यंत एकदम छान असा भाजून घ्या. माझा माईकचा एक प्रॉब्लेम व्हायला आहे, त्याचा आवाजच येईना क्लिअर, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावं लागलं. पहिला मी डायरेक्टच शूट केलेला आवाज, पण त्या माईकच्या खराबीमुळे काहीतरी झालं. आता थोडा भाजताना थोडंसं तूप घातलं मी. तूप घालून थोडंसं भाजलं की लगेच रव्याचा रंग बदलतो, खमंग वास येतो मस्तपैकी. चला तर मग बघूया रवा किती भाजला ते. आणि मंडळी, माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. मी नवीन आहे यूट्यूबवर, सपोर्ट करा. बघूया तुमच्या आवडीचं बनवण्याचा प्रयत्न करते. प्रयत्नांती परमेश्वर, तुमच्या सपोर्टमुळे होऊ शकते. तर मी एका साईडला पाणी पण गरम करायला ठेवलं आहे. गरम पाणी घातलं की लगेच एकदम खुलून येतो शिरा.
रवा असं परततच राहायचं, नाही तर खालील तव्याला लागण्याची शक्यता असते. तर रवा भाजतच आला आहे, त्यामुळे मी आता काढून घेणार रवा एका साईडला प्लेटमध्ये. काढल्यानंतर आता तोच तीच कढई गॅसवर ठेवणार. त्याच्यामध्ये एक वाटी तूप उरलेलं घालणार. नंतर काजू त्याच्यामध्ये भाजून घेणार थोडं तांबूस होईपर्यंत त्याच तुपामध्ये. काजू भाजले की एकदम क्रिस्पीनेस येतात आणि त्याची चव पण छान लागते. नाहीतर कच्चे घातला तर तसेच मग कच्चा वास येतो काजूचा. त्यामुळे त्याच तुपात अगोदर थोडं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. झाले काजू भाजून, आता त्याच्यामध्येच लवंग अगोदर घालायचं. लवंगमुळे छान एकदम सुगंध येतो. झाकण का ठेवलं म्हणजे पाणी घालतेवेळी झाकण तुपात पाणी ओतल्यावर अंगावर येण्याची शक्यता असते पाणी, गरम पाणी, त्यामुळे मी अगोदरच झाकण ठेवलं. आणि एक वाटी रवा घेतलेलो, त्यामुळे मी त्याच्या दुप्पट दोन वाटी पाणी घेतलं. पाणी घालून पाणी उकळायला द्यायला पाहिजे. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी साखर घातलं मी. साखर तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. मला एक वाटी घालायचं होतं म्हणून मी एक वाटी घातला. आता ते ढवळतच राहायचं आणि त्याची पण उकळी यायला पाहिजे भरपूर एकदम छान अशी. साखर आणि पाणीचा पाक, पातळ पाक म्हणजे घट्टसर नाही, पातळ पाक करून घ्यायचा. आता ते उकळेपर्यंत वाट बघूया. तर कदाचित उकळलं पण असेल, उकळलं. चला तर मग त्यामध्ये रवा घालूया. थोडा थोडा रवा घालून ढवळत राहायला पाहिजे, नाहीतर गुठळ्या होतात. कलर पण एग एग येल्लो कलर आहे तो, त्यामुळे छान दिसते एकदम पिवळा पिवळा.
आणि थोडा घातलो कमी झालेला म्हणून. आता उरलेला रवा त्याच्यामध्ये घालून एकदम छान असं ढवळून घ्यायचं. ढवळतच राहायचं ते, नाही तर गाठी होतात. बघा अशा प्रकारे एकदा करून बघा, मस्तच लागते. तुम्ही रोजच्या शि म्हणजे कधी कधी करताय त्याच्या त्या शिऱ्यापेक्षा तर चव वेगळीच लागते. असं करून बघा. तुम्हाला फुल रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये साहित्य वगैरे सगळं देतो मी. बघा आता छान असं उकळलं, कलर पण छान आला आहे. आता झाकून पाच मिनटं ठेवायचं, ते पाणी सगळं त्याच्यामध्ये मुरायला पाहिजे साखरेचं, म्हणजे तुम्हाला एकदम स्वीटनेस वाढेल, गोड लागेल शिरा. काय सारखं सारखं कॅमेऱ्यालाच हात लावते, ते सारखं आले ना त्याच्यामुळे ते. तर शिरा जरा असा पातळ दिसायला आहे, पण तो थंड झाल्यावर एकदम छान होतो सटसटीत, हाताला चिकटणार पण नाही तुमचा शिरा. असा एकदम मस्त फुलून येते. पाच मिनटं वेट करा. चला तर मग बघूया पाच मिनटानंतर आपला शिरा कसा फुलून आलाय तो. झाकण उघडा. वाव, मस्तच झालाय शिरा, एकदम सळसळीत झालाय. गरम गरम एकदम खायला एकदम मस्तच लागतंय असा शिरा. नक्की करून बघा मित्रांनो, आवडला तर. शिऱ्याचा रंगच बघून तोंडाला पाणी सुटाले. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीसह. मी नवीन आहे त्यामुळे काही चुकल्यास क्षमा असावी. बघा कसा मस्त दिसते शिरा आपला, कुठलं की नाही तोंडाला पाणी तुमच्या. तर तुमच्या घरी करून नक्की बघा मित्रांनो. या तुम्ही पण खायला, मस्तपैकी एन्जॉय करूया. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट म्हणजे एक आशीर्वाद आहे मला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.